निर्भय युवा ग्रामीण पत्रकार संघाची जिल्हा आढावा बैठक संपन्न. जिल्ह्यातील ग्रामीण पत्रकाराला काम करताना किती अडीअडचणींचा सामना करावा लागतो, तसेच पत्रकारिता करीत असताना समाजातील समाजकंटकांकडून पत्रकार बांधवांवर होणारे भ्याड हल्ले या सर्व बाबीची दखल घेऊन युवा ग्रामीण पत्रकार संघाची संस्थापक अध्यक्ष Ganesh Kachkalwar मुहूर्तमेढ रोवून तसेच समाजातील प्रत्येक घटकांच्या न्याय हक्कासाठी सदैव तत्पर असलेली भारतातील एकमेव संघटना म्हणजे युवा ग्रामीण पत्रकार संघ आज महाराष्ट्र नव्हे तर संपूर्ण देशात अग्रेसर असल्याने यवतमाळ जिल्ह्यातील पत्रकारांसाठी एकदिवसीय कार्यशाळा व समाजातील विविध क्षेत्रातील नाविन्यपूर्ण कामगिरी करणाऱ्या व्यक्तींचा सन्मान या बाबीवर यवतमाळ जिल्ह्यातील पत्रकार बांधवांची आढावा बैठक शासकीय विश्रामगृह यवतमाळ येथे घेण्यात आली. याचबरोबर जिल्ह्यातील काही तालुक्यांमध्ये तालुका कार्यकारिणी गठीत करण्यात आली. यावेळी राष्ट्रीय अध्यक्ष Ganesh Kachkalwar, राज्य कार्याध्यक्ष अमोल कोमावार, प्रदेश संपर्क प्रमुख लक्ष्मण टेकाळे, विभागीय सचिव विनोद कनाके, जिल्हा जिल्हाध्यक्ष पुरुषोत्तम कुडवे, जिल्हा उपाध्यक्ष संजय करवटकर, युवा आघाडी जिल्हाध्यक्ष सुशील हटवार, जिल्हा सचिव नितीन भुसा रेड्डी, दीपाताई उमाटे, आर्णी तालुका अध्यक्ष रंजनाताई आडे, उपाध्यक्ष पूजा ढाले, सचिव बबिता शिवणकर, तसेच उमरखेड तालुक्यातील सुद्धा कार्यकारिणी गठीत करून उमरखेड तालुका अध्यक्षपदी परिमल चिंचोळकर, शहराध्यक्षपदी सत्यजित कदम, घाटंजी तालुका अध्यक्ष महेश पेंदोर, शहर अध्यक्ष नीरज मते व उपाध्यक्ष निलेश कुर्मेकर, भास्कर मालिकर यांच्या उपस्थितीत ही सभा संपन्न झाली आहे. STHANIK VARTA, स्थानिकांचा आवाज, स्थानिकांसाठी.